नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगली, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी येत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय करा, 1, 2, 3, 3 जुलैपर्यंत शेतातले काम आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये 4 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, वडे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात येत आहे. एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की 27, 28, 29, 30ला सगळीकडे चांगला पाऊस पडेल, म्हणून सगळीकडे राज्यात पाऊस चांगला झाला. आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास 1, 2, 3 दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. आता सरी सरी येणारा, सरी सरी पावसाच्या सुरुवात होणार आहे, म्हणून ह्या 3 दिवसामध्ये लक्षात घ्या. म्हणजे 1 जुलै, 2 जुलै, 3 आणि 4 जुलैपर्यंत राज्यामध्ये आता सरी सरीचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आता ह्या 3 दिवसात ज्यांना शेतीचे कामे आटपायचे तर त्यांना आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये 4 जुलैपासून ते 10-11 जुलैपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी छोटे छोटे तळे असतील तर त्याच्यामध्ये पाणी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये म्हणजे सध्या आता एकदम पाऊस एकदम बंद होणारच नाही, चालूला चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. अचानक जर कधी वातावरण झालं तर लगेच एक मी ताबडतोब मेसेज देतच असतो, पण तरी परंतु सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या 3-4 दिवसामध्ये 3 जुलैपर्यंत तुम्ही शेतीचे कामे आटपा, कारण की राज्यामध्ये 4 ते 10 दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि योगायोगाने अंदाज सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय झालं की ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो त्या वर्षी नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, बीड जिल्ह्याला जास्त पडतो, सोलापूर जिल्ह्याला जास्त पडतो, लातूर जिल्ह्याला पडतो, सातारा, सांगली, कोल्हापूर तिकडे जास्त पडतो, विदर्भात जास्त पडतो, पूर्व विदर्भात जास्त पडतो, मराठवाड्यात जास्त पडतो, उत्तर महाराष्ट्रात जास्त पडतो. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. आणि योगायोगाने यावर्षी पूर्वेकडून मान्सून आलेला आहे, म्हणून पूर्वेकडून पाऊस आला आहे आणि त्याच्यामुळे यावर्षी चांगला पाऊस राज्यात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.